नाशिक शहर आयुक्तालयाच्या अंतर्गत सातपूर पोलीस ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे विकास मंत्री श्री गिरीश महाजनजी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे आपल्या लोकप्रिय आमदार सीमाते हिरे सन्मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णी उपायुक्त सिनियर पी आय सर्वच या ठिकाणी उपस्थित पोलीस अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधूं आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातपूर पोलीस ठाण्याची ही नूतन इमारत ही आज आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या ठिकाणी रुजू झाली आहे आपले आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारची इमारत सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता पोलीस ठाणं एक अत्यंत महत्वाचं ठिकाण असतं आणि मी सातत्याने हे सांगतो की पोलीस दलाची निर्मिती जरी इंग्रजांच्या काळात झाली तरी त्यावेळी पोलीस दल हे भारतीयांवर शासन करण्याकरता निर्मित करण्यात आलं होतं पण आज मात्र पोलीस दल हे भारतीयांची सेवा करण्याकरता या ठिकाणी आपण चालवत असतो आणि सामान्य माणसाला पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर भीती वाटू नये तर आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास वाटावा या दृष्टीनं आपल्या पोलीस स्टेशनची रचना ही आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो मला या गोष्टीचा आनंद आहे की साधारणपणे आपले जी काही पोलिसांचा आकृती बंद होता किती पोलीस स्टेशन असले पाहिजे त्यात किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजे हा एकोणीसशे सत्तरमध्ये तयार झाला होता आणि एकोणीसशे सत्तर नंतर कधीच त्याच्यामध्ये बदल करण्यात आला नाही त्यानंतर लोकसंख्या वाढली त्यानंतर आव्हानं बदलली वेगवेगळ्या प्रकारचे गुन्ह्यांचे प्रकार बदलले पण आपली सिस्टीम मात्र जुनीच होती पण मला अतिशय आनंद आहे की नुकतंच त्या संदर्भात सगळा आढावा घेऊन आता आपण पोलीस ठाण्यांचा नवीन आकृती बंद तयार केला दोन पोलीस स्टेशनमध्ये किती अंतर असलं पाहिजे किती लोकसंख्येच्या पाठीमागे एक पोलीस स्टेशन असलं पाहिजे एका पोलीस स्टेशनमध्ये किती प्रकारचे अधिकारी आणि अंमलदार असले पाहिजेत असे सगळे नवीन नियम आपण तयार केले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनची संख्या देखील आपण वाढवतो जेणेकरून पोलिसांना देखील लवकर पोचता आलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची घटना झाली तर लोकांनाही क्विक रिस्पॉन्स हा या ठिकाणी मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण रचना केली मागच्या काळामध्ये आपण सीसीटीएनएस सारखा एक कार्यक्रम सुरू केला की ज्याच्या माध्यमातन संपूर्ण सगळे महाराष्ट्रातले पोलीस स्टेशन हे आपण ऑनलाईन केले सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन केल्या आणि त्याचा एक रेकॉर्ड आपण आता क्रिएट करतो त्याच्यामुळे कोणालाही एफ आय आरमध्ये खाडाखोड करणे किंवा कुठल्याही प्रकारे मी सांगितलं पण माझा एफ आय आर नोंदला गेला नाही अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी असतात या तक्रारींवर मोठ्या प्रमाणात आता आपल्याला यामुळे मात देता येते आणि अधिक लोकाभिमुखता आपल्या पोलीस मध्ये आणि आपल्या पोलिसांमध्ये आणता येते हा सगळा सा भाग ताईने आताच सांगितलं एमआयडीसी आहे मोठ्या प्रमाणात आमचे कामगार बंधू देखील या ठिकाणी राहतात आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं या पोलिस स्टेशनची आवश्यकता होती जुनी बिल्डिंग खराब होती नवीन बिल्डिंग करायची होती ती चांगली बिल्डिंग झाली आहे पण नुसती चांगली बिल्डिंग होऊन चालणार नाही तर त्यातनं जो सगळा काही कारभार चालतो तोही चांगला चालला पाहिजे त्यामुळे मी जे सिनियर पीआय या ठिकाणी आहेत त्यांना आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो आणि जसं तुमचं पोलीस स्टेशन सुंदर दिसत आहे तसं तुमचं कामही सुंदर असलं पाहिजे आणि लोकांनी तशा प्रकारे पुढच्या काळात जेव्हा मी नाशिकमध्ये येईल त्यावेळी सातपूरच्या लोकांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही पोलीस स्टेशनही सुंदर केलं आणि तिथलं पोलीस दलही सुंदर काम करताय अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो आपल्या नाशिकचे नवीन सीपी या ठिकाणी आहेत तसे आता फार नवीन ते राहिले नाहीत पण ते देखील उत्तम काम करतायत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये निश्चितपणे सामान्य माणसाला सुरक्षित वाटेल आणि जे गुंड आहेत त्यांना निश्चितपणे या ठिकाणी गुंडागर्दी करण्याची इच्छा होणार नाही अशा प्रकारचं काम ते करतील हा मला विश्वास आहे आणि म्हणून त्यांना आणि संपूर्ण दलाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र